श्री गुरुचरित्र अध्याय दहावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक विन्मी जाण करवपुरीचे महिमान केवी झाले म्हणत असे. मनसे श्रीपाद नाही गेले अनेक अवतार झाले विस्तार करून या सगळे निरोपावे म्हणत असे. सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुसुसी अनंत रूपे होती परियसे विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्य कारणासी अवतार झाला परियसी राहिला आपण गुप्तवेशी तया कुरुक्षेत्रात. त्रयमूर्तीचा अवतार तया त्याच त्याचा कवनान कळे पार निदान तीर्थ कुरुपुर वसे तेथे गुरुमूर्ती. सांगेन दृष्टांत तुझ ऐक वर्तले सहज. काश काश्यप गोत्री होता द्विज नामतया वल्लभेश. सुशील द्विजाचारवंत उदिम मार्गे उदिम मार्गे उदरभरित प्रतिसंवत्सर यात्रेसी येत तया श्रीपाद क्षेत्रासी असता पुढे वर्तमानी उदिमानी गाळतो धनी नवस केला आपले मनी सर्वां पावे ब्राह्मणांसी. उदिमा आलिया फळासी यात्रेसी येऊन तुम्हापाशी सहस्रसंख्या ब्राह्मणांसी इच्छा भोजन देईन म्हणे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे देखा निका शतगुणी झाला लाभ अधिका परमानंदे प्रवर्तला. लय लावणी श्रीपाद चरणी यात्रेस निघाला तत्क्षणी कराव्या ब्राह्मण संतर्पणी संतर्पणी द्रव्य घेतले द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊन द्विजवर निघता देखती तस्कर कटरूप होणी संगीत संगती कर ते तस्कर निघाले. दोन तीन दिवसापूर्वी तस्कर आले संगीतकारी. एके दिवशी मार्गे रात्री जात होती मार्गस्थ संधी साधून मार्गेसी तस्करी मारले द्विजासी. शिरछेदुनी परियसी द्रव्य घेतले सकळीक भक्तजनांचा कैवारी श्रीपादराव करवपुरी पावला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांगी त्रिशूळ खडग येते हाती उभा केला तस्करांपुरती. वधित झाला तस्करा त्वरिते त्रिशूळे करून त्यावेळी समस्त तस्करांसी मारिता तस्कर एक विनविता कृपाळो जगन्नाथा निर्वाण आपण असे. नेने नेने ते वदातील म्हणून आलो आपण संगी होऊन तुझ रोत माझा नसी गुण विश्वाची मनीची वाचना. ऐकोनी तस्करीची विनंती श्रीपाद ते बोलविती हाती देऊन या विभूती प्रोक्षी बनती विप्रापरी मान लावून तया वेळा मंत्रुनी लाविती विभूती गळा. सजीव झाला तात्काळा एकवस्या एकचित्ते इतके व्रता परेसा उदय झाला दिनकरासी श्रीपाद झाले अदृश्यसी राहिला तस्कर विप्राजवळी विप्र पुसे तस्करासी म्हणे तू का माते धरलासी. कवणे वदले या मनुष्यासी म्हणून पुसे तया वेळी तस्कर सांगे द्विजासी झाले अभिनव परेसा. आला होता एक तापसी वदिले त्यांते यांते त्रिशूळे माते राखिले तुझ निमित्त धरुणी बैसवले अति प्रती विभूती मंत्रुनी ते लावित सजवे केला तुझा देह. उभा होता आता जवळी अदृश्य झाला तात्काळी न कळी कवन मुनिबळी तुझा प्राण राखिला. होईल ईश्वरी त्रिपुरी भस्मांगी होता जटाधारी तू भक्त होशील निर्धारी म्हणणे आला ठाकून या. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी करो पुरा. नाना परे पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपाद गुरुपादुकांची. आणि ऐसे अनेक भक्तजन सेवा करते श्रीपाद स्थान करोपुर प्रख्यात जाण अपार महिमा परेसा. सिद्ध म्हणे नामधारकासी संशय न धरी तू मानसी श्रीपाद आहुती करो पुरुषी अदृश्य रूप होऊन या. पुढे अवतार असे होणे गुप्त असते याचे गुणे अनंत रूपे नारायण परिपूर्ण असे सर्वांठाई. श्रीपाद वल्लभ श्रीपाद श्री वल्लभ मूर्ती लौकिक ऐक्य परमार्थी झाला अवतार पुढे ख्याती श्री नरसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती व्याख्याने सिद्धनामधारक संवादे कुरु कुरुक्षेत्र महिमान वर्णन नाम दश दशोमध्याय. श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या बत्तीस.